Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण रोटरी क्लब ऑफ कळवणचा पदग्रहण समारंभ उत्साहात संपन्न. रोटरी क्लब ऑफ कळवणचा दोन हजार पंचवीस सव्वीस या रोटरी वर्षासाठीचा पदग्रहण समारंभ दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हरिओम लॉन्स, माछलीनगर, कळवण येथे उत्साही वातावरणात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात पार पडला. यावेळी रोटेरियन किरण सुरेश निखाडे यांनी अध्यक्षपदाची आणि रोटेरियन गणेश सुरेश पाखले यांनी सचिवपदाची जबाबदारी स्वीकारली. दोघांनीही आपल्या कार्यकाळात सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक सेवा प्रकल्प प्रभावीपणे राबविण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमात रोटरी इंटरनॅशनलचे अध्यक्ष R T N Francesco Arezzo, R I presidents दोन हजार पंचवीस सव्वीस आणि district governor R T N Dnyaneshwar Shelke, district तीन हजार तीस यांचा सन्मानपूर्वक उल्लेख करण्यात आला. या कार्यक्रमास अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून सोहळ्याची शोभा वाढविली. यामध्ये रोटेरियन राजेंद्र भामरे, माजी प्रांतपाल, माननीय रोहितास वारुडे, तहसीलदार कळवण, माननीय किरण सूर्यवंशी, उपविभागीय पोलीस अधिकारी, माननीय अकुर्णी नरेश, उपविभागीय अधिकारी व सहजिल्हाधिकारी, माननीय कैलास चावडे, तहसीलदार बागलाण, माइन माननीय कोतिक पगार, नगराध्यक्ष, माननीय सौ प्रियंका बागुल, सहप्रांताधिकारी यांचा समावेश होता. समारंभात पुणे येथील शिवचरित्रकार यशवंत गोसावी यांचे "जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, समाजसेवा हीच खरी भक्ती" या विषयावर प्रभावी व्याख्यान झाले. त्यांच्या ओघवत्या शैलीने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. व्याख्यानाने उपस्थितांमध्ये प्रेरणेची नवी ऊर्जा निर्माण केली. अध्यक्षपद स्वीकारताना रोटेरियन किरण निखाडे यांनी ग्रामीण भागातील गरजूंना मदत पोहोचविण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांचे संयमी नेतृत्व, सामाजिक जाण आणि सेवाभाव या गुणांमुळे रोटरी क्लब कळवणच्या कार्यात निश्चितच नवचैतन्य येईल असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाचे नियोजन आणि आयोजन रोटेरियन आर्किटेक्ट प्रमोद सूर्यवंशी, अध्यक्ष दोन हजार चोवीस पंचवीस यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. विलास शिरोरे, रवी बोरसे, संभाजी पवार, निलेश भाबरे आणि इतर सर्व सदस्यांनी अत्यंत काटेकोर आणि भव्य पद्धतीने हा समारंभ यशस्वी केला. रोटरी क्लब कळवणच्या नव्या कार्यकारिणीच्या कार्यकाळासाठी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या काळात क्लबकडून सामाजिक उपक्रमांच्या नव्या दिशा अपेक्षित आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.